नमस्कार रसिक श्रोते हो, आषाढी आलेली आहे. वारकरी संतांना पंढरीची ओढ लागली आहे. वारकऱ्यांना पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. या पार्श्वभूमीवर संगमनेरचे प्राध्यापक डॉक्टर अशोक लिंबेकर यांनी अनंत तीर्थाचे माहेर हा लेख प्रकाशित केलेला आहे. याच लेखाचं अभिवाचन मी Anil Somani संगमनेरहून करतो आहे. अनंत तीर्थाचे माहेर. एकादशी व्रत, पंढरीची वारी आणि नामभक्ती या भक्ती साधनेस वारकरी पंथात अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच चार प्रमुख वाऱ्यांपैकी आषाढी व कार्तिकी या दोन एकादशीला या पंथात विशेष महत्त्व दिलेलं आहे. आषाढीला तर महाराष्ट्राच्या सहिष्णू मातीत भावभक्तीच्या अबिरबुक्क्यांची उधळण होते. रामकृष्ण हरीच्या व ज्ञानबा तुकाराम या जयघोषाने आसमंत दणाणून जातो. एरवी शांत असणारे चंद्रभागेचे वाळवंट या दिवशी भक्तीच्या महापुराने दुथडी भरून वाहू लागते. पंढरीच्या रावळातील विठू माऊलीचा गाभाराही या दिवशी गैवरतो आणि केव्हा भेटशी केशवा या आर्त हाकेची प्रतीक्षा संपते. पांडुरंगाच्या संजीवक चरणस्पर्शाने अवघे जीवन उजळून गेल्याचा व उजळले भाग्य आता अवघी चिंता निवारल्याची अनुभूती सर्व भक्तगणास येते. मायबाप विठ्ठलाच्या दर्शनानंतर जो आनंद वारकऱ्याला होतो त्याचे वर्णन अनुपम्य आणि अगम्य आहे. हा सुख सोहळा काय वर्णू अशी या आनंदाची स्थिती असते. विठोबाच्या गाभाऱ्यात येणारी अपूर्व अनुभूती इतर कोणत्याही देवालयात प्रतीत होत नाही. आणि म्हणूनच वारकरी संतांनी एको देवो केशवा हा मूलमंत्र मराठी माणसास दिला. माऊलींचे समाधीस्थळ, जगद्गुरु तुकोबांचा सान्निध्य लाभलेला देहू परिसर ही स्थळे महाराष्ट्राच्या मातीतील परमपवित्र स्थळे आहेत. त्यामुळेच आषाढी आली की वारकरी संतांना पंढरीची ओढ लागते. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिस वाट तुझी, अशी मनस्थिती होते आणि आपोआपच मराठी माणसांची पावले पंढरीच्या वाटेवर पडू लागतात. आषाढीचा हा अगाध महिमा आहे. आजही महाराष्ट्रात असे अनेक वारकरी आहेत की ते न चुकता वारी करतात. आषाढीच्या भक्तिरसात चिंब न्हावून नवी ऊर्जा घेऊन परत येतात.
संत तुकाराम महाराजांनी तर पंढरीच्या या अगाध महिम्याचे वर्णन पुढीलप्रमाणे केलेलं आहे. तीर्थे केली कोटीवरी, नाही देखिली पंढरी, जळो त्याचे ज्यालेपण न देखेची समचरण, तुका म्हणे विठ्ठल पायी अनंत तीर्थे घडली पाही. कोट्यवधी तीर्थे केली, पण ज्याने विठ्ठलाचे समचरण पाहिले नाही त्याच्या जगण्याला आग लागो, या कठोर शब्दात तुकोबांनी अशा लोकांचा धिक्कार केला. सर्व मराठी संतांनी पंढरीला सकळ तीर्थाचे माहेर संबोधले. संत नामदेव म्हणतात, अनंत तीर्थाचे माहेर अनंत रूपांचे सार, अनंता अनंत अपार तोहा कटी कर ठेवोनी उभा. सर्व वारकरी संतांनी पंढरपूर क्षेत्राबद्दल खूपच आत्मीयतेने लिहिलेलं आहे. त्यांच्या या पंढरी महात्म्यातून हे निरपेक्ष पंढरी प्रेम अभिव्यक्त होते. संत ज्ञानदेव, संत नामदेव, संत जनाबाई, संत तुकाराम या सगळ्या संतांच्या अभंगातून श्री विठ्ठलाविषयीचा आत्यंतिक श्रद्धाभाव प्रकट झालेला आहे. हे सर्व अभंग भक्तिरसाने रसरसलेले आहेत. उत्कट भावनेचा उमाळा आणि असीम भक्तीचा जिव्हाळा यांचा आविष्कार म्हणजे हे संत काव्य. संत तुकाराम म्हणतात, तीर्थाचे जे मूळ, व्रताचे जे फळ, ब्रह्म ते केवळ पंढरिये, ते आम्ही देखील आपुल्या नयनी, फिटली पारणी डोळियांची. असा डोळ्यांचे पारणे फेडणारा हा उत्सव असतो. पंढरीत दाखल झाले की गरजणारे भीमा तीर, तेथील वारकऱ्यांची मांदियाळी, चंद्रभागा, भक्त पुंडलिक हे सगळं पाहून मराठी माणसास धन्यता लाभते. या सर्व सुखाच्या या आगारात त्याची तहान भूक हरवते. लौकिक सुखाच्या पुढचे हे सुख खूप मौलिक असते. म्हणून तर या सुखाचा महिमा गाताना संतांनी म्हटलं आहे, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा. आषाढीच्या या आनंदाचा अनुभव घेतल्यावर काय अवस्था होते त्याबद्दल तुकोबा म्हणतात, पंढरीस जाय तो विसरे माय बाप, अवघा होय पांडुरंग राहे धरुनिया अंग, तुका म्हणे मळ नासी तत्काळ हे स्थळ. असा पंढरीचा महिमा आहे. ही अद्वैत अवस्था येथे प्राप्त होऊन मनातील सर्व मळभ दूर होतात. तर संत नामदेव म्हणतात, अवघे हे पवित्र पांडुरंग क्षेत्र सुखची सर्वत्र भरले असे.
याच्या पुढे जाऊन ते म्हणतात, सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तेथे अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे श्रम विसरसी. संत नामदेवांच्या या उक्तीला प्रमाण मानून अगणित विठ्ठल भक्त दरवर्षी पंढरीस दाखल होतात. वारीला जाताना कितीही कष्ट झाले तरी ते सहन करतात, नव्हे ते त्यांना या भक्तीच्या आनंदात जाणवतच नाही. ऊन, वारा, पाऊस यांची कोणतीही पर्वा न करता हा सामान्य कष्टकरी या दिवसात विठ्ठलाच्या भेटीच्या वेडात पंढरीच्या वाटेवर ब्रह्मानंदात दंग असतो. अशा कित्येक आषाढी कार्तिकी येऊन गेल्या, पण पंढरीचे प्रेम वाढतेच आहे. हे लोकदैवत म्हणजे महाराष्ट्राचा आत्मा आहे. ते महाराष्ट्राचे सांस्कृतिक माहेर आहे. तमाम मराठी माणसांचे ते ऊर्जा केंद्र आहे. हा कष्टकऱ्यांचा, श्रमिकांचा देव आहे आणि म्हणूनच इथे जी श्रीमंती दिसते ती मानवतेची, समतेची, ऐक्याची. भक्तीच्या अथांग महासागरात अवघा महाराष्ट्र एकवटतो. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. या सर्वांग सुंदर अभंगातून तुकोबांनी या अनुपम्य सुख सोहळ्याचे जे वर्णन केले आहे ते त्यांच्या कवित्वाचे, प्रतिभेचे सर्वस्पर्शी दर्शन तर आहेच, पण येथे जे मानवतेचे चित्र, जे ऐक्य, जो आनंद त्यांनी अभिव्यक्त केला आहे तो महाराष्ट्र संस्कृतीचे दर्शन घडवणारा आहे. रूप, रस, गंध, नाद, स्पर्श या पंचेंद्रियांच्या अनुभूतीबरोबरच सामाजिक एकतेचे भक्तिमय चित्र इथे रेखाटलेले आहे. त्याचे प्रत्यक्ष दर्शन घडते ते केवळ पंढरीसच. वर्णाभिमान विसरली याती, एक एका लोटांगणी जाती रे, असा हा निखळ आनंदाचा भक्ती मेळा दर आषाढीच भरतो. वारकरी संस्कृतीने महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेला दिलेली ही अनमोल देण आहे आणि म्हणूनच आषाढी आली की सर्व सुख विसरून टकळा लागतो तो पंढरीचा. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. जावे पंढरीसी आवडी मनासी, कै एकादशी आषाढी ये. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे. अशा भक्तासाठी तो परमपवित्र युगे 28 वाट पाहे उभा भेटीची आवडी या भावाने कटेवर हात ठेवून विटेवर उभा आहे. धन्यवाद.